शो शो वाटतं मित्रांनो बघा,
दोन महिन्याचं वाटतं.
हे बघा तब्येत एकदम व्यवस्थित, पूर्ण व्हाईट आहे.
तब्येत मस्त आहे.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण चाललोय पेडगावला हिंदकेसरी मैदान, तर खूप सारी मजा येणार आहे आणि आपण कोण कोण आहे ते तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. तर दोन गाड्या आहेत आपल्या. तर हे बघा या साईडला आपली गाडी निघलाय. तर वाजले चार मित्रांनो, तर आम्हाला तीन वाजता निघायचा होता. तर तुम्हाला तर माहित आहे टाइमपास तर होतच असतं, कुठे पण आपण बाहेर जातो तर टाइम तर लागतोच आपल्याला, निघायलाच जास्त टाइम लागतोय. तर चला जाऊया आपण ना छोट्याचा आपला
मेन ड्रायव्हर.
आणि भाविक अजून आला नाही, पुढे भेटणार आहे आपल्याला ना. दुसरी गाडी अजून मागे आहे आपली. तरी आपण आता थांबलोय सीएनजी भरायला. तर आपण गाडी चेंज केला, आता भाऊजीची गाडी घेतलाय, स्कोडा होती ती आपण भाऊजीला दिलाय आणि आता भाऊजीची गाडी घेतलाय ना. भाविक आंघोळ गेले ना,
अंगोल केले तुम्ही, माणसाने धोका दिला ना आमचे, आता काय बोलत आहे.
जाऊन दे आता, म्हणजे निघणार होतो सकाळी, तर रोहनदा आला नाही म्हणून भाविक पण आता आपल्या सोबतच आहे. नाही इथे फोटोशूट चालू आहेत.
तो असं यो वाकडा तिकडे.
ऋतिक संचा मोत्या, ऋतिकचा मालक राकेशदा नाश्ता केला ना? Sugar sugar show show full training केले कुत्र्याला. ये ये बोलो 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 त्याला, ये ये यो मोत्या यो. मंडळी पोहोचलोय आपण फायनली पेडगाव मैदानामध्ये. तर खूपच म्हणजे खूपच गर्दी असते या मैदानामध्ये, मानाचा मैदान. तर आता आपण गाडी पार्क केला इथे, हे बघा कोपऱ्यात गेल्यात आणि या साईडला बघा पूर्ण गाड्या लाईनीत लागल्यात. तर वाजले आता साडे अकरा. तर इतकी पब्लिक असते ना, तर बघायला पण सुद्धा जागा नसते इथे. तर आपण चाललो आहे आता मैदानातून, इथून थोडं लांब आहे, तर आपण लांबच गाड्या लावल्यात, कारण की नंतर आपण जेव्हा येऊ तेव्हा गाडी पण आपली बाहेर निघली पाहिजे. तर सर्वजण आहेत इथे रेडी झाल्यात. हे बघा पावडर टिकली करतात. हे झाली की तयारी, तयारी चालू आहे, टिकली पावडर करतात. तर आपण जाऊयात थोड्या वेळात मैदानामध्ये.
या या सर्जा बैलाचे मालक अभिजित भैया पवार.
अरे कितीक जोड्या आल्या अन कितीक जोड्या गेल्या.
हे कितीक जोड्या.
मित्रांनो, पब्लिक बघा किती आहे इथे, पूर्ण पब्लिक सर्व साईडला समोर बघा. मित्रांनो, थोड्याच वेळात आता फायनल सुटणार आहे. फायनलला कोणती कोणती बैल आहेत ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हा थोड्या वेळात सुटणार आहे, बघा तुम्ही. मित्रांनो, खूपच पब्लिक आहे म्हणून आम्ही आता टेम्पो चढलोय. फायनलचा फेरा आहे. खालते असले हे बघा कसे मारतात,
खूप मेहनतीने आम्हाला जागा भेटली इथे.
कष्टाने बघा इथे मारतात फटाफट. कष्टाने कुठे जागा भेटले टेम्पोवर ना, इतकी पब्लिक आहे ना. हे बघा इकडे बघा वरती पूर्ण डोंगरावरती पब्लिकच दिसेल. फायनलचा फेरा सुटणार आहे ना. या साईडला केतनदा आणि भाविक. मथुर मथुर
ही गाडी
पब्लिक बघा
भुंगा लागला वाटतं, भुंगा लागला भुंगा.
कोण जिंकला माहित नाही मित्रांनो, थोड्याच वेळात समजणार आहे. पब्लिक बघा पब्लिक, नाद आहे फक्त नाद बैलगाडा शर्यत. अरे यो परला घालती इकडे बघा.
जल्लोष, फुल जल्लोष. दोरलीचा अर्धाचा एक नंबर आलाय मित्रांनो. दोन नंबर कोणता आले? तेजा. तेजा दोन नंबर. तेव्हा पब्लिक बघा, फुल जल्लोष. तर मित्रांनो, आपण आलोय मित्राच्या घरी, तर फ्रेश वगैरे झालोय. तर आपण आता चाललोय त्यांच्या गोठ्यावरती. तुम्हाला बैल दाखवतोय, भारी अशी बैल आहेत, गाय सुद्धा आहे. मी गेलतो पहिले पण, बरं चाललोय ते एक व्हिडिओ शूट पण करूया. आणि म्हणजे मित्राच्या घरी आलोय, खूप चांगली अशी सुविधा केली आमची, म्हणजे खूप असं भारी वाटलं. आपण आलोय पेडगावला, त्या तेच गावामध्ये आपला मित्र होता, त्यांच्या घरी आलो. दहा जण आहे आम्ही, दहा जणांची एकदम व्यवस्थित अशी सोय केली आम्हाला. तर खूप असं भारी वाटलंय, झोपण्याची व्यवस्था सर्व काय आहे. तर आपण तुम्हाला दाखवतोय वासरू छोटा गायचा आहे. हे बघा कसं वाटतंय मित्रांनो, बघा
दोन महिन्याचं वाटतं.
हे बघा, तब्येत एकदम व्यवस्थित, पूर्ण व्हाईट आहे.
तब्येत मस्त आहे.
या गायचा आहे बघा, शांत वाटतंय.
कांदा बघा ना, आताच येत.
हे बघा कसं वाटतंय मित्रांनो.
अशी क्वालिटी भेटायला मुश्किल आहे.
हे बघा आतमध्ये पण आहेत, नाही ते एक म्हस आहे, आतमध्ये जाऊया आपण. हे बघा दोन आहेत, हे उद्या पळणार आहेत आदातमध्ये. तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन.
मंत्रीला कुठला येऊ काला काय? नाही, वाईट आला मला असं वाटतं.
हे बघा.